आज आपण महिनाभर टिकणारे असे मोदक बघणार आहे, ते सुद्धा खूप सारे लेयर्स आणि छान असे खुसखुशीत पण बनतात. जर तुम्हाला गणपतीमध्ये जमत नसेल तर तुम्ही आत्ता करून ठेवू शकता आणि नैवेद्याला हे रोज दाखवू शकतात असे हे मोदक आहे. तर त्यासाठी आपल्याला एक वाटी मैदा घ्यायचा आहे. आता मग वजनी जर म्हणला तर हा दोनशे ग्रॅम मैदा आहे. आपल्याला हा चाळून घ्यायचा आहे. मी हा चाळून घेतलेला आहे. नंतर त्यामध्ये बघा आपल्याला हा डालडा आहे आणि डालडा हा कडकडीत तापून घ्यायचा आहे, गरम करून घ्यायचा आहे. नंतर तो तीन चमचे मी इथे वापरलेला आहे. आता हा चमच्याने थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे, गरम आहे तोच. त्यानंतर आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, पाव चमचा. परत आपल्याला हे चमच्याचं आहे ते काढून घ्यायचं आहे आणि हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. तूप आणि मैदा एकजीव झालं पाहिजे, त्यामुळे काय होणार आहे आपल्या मोदकला छान असे लेयर्स येणार आहे. त्यामुळे आपण हे हाताने एकजीव करून घ्यायचे. तुम्ही बघू शकतात मी हाताने ह्या पद्धतीने करून घेते. जर गाठी वगैरे राहतील तुपाच्या म्हणून अशा फोडून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात एकदम छान असं हे तयार होतंय. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नाही तर सबस्क्राईब करा. ह्या पद्धतीने बघा पूर्ण असं मस्त तयार करून घेतलेलं आहे मी मिश्रण आणि एकदम मस्त झालेलं आहे. ह्याच पद्धतीने झालं पाहिजे. छान याचा ग मुटका तयार होतोय, म्हणजे हे पीठ आपलं एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे आपल्याला साधंच पाणी वापरायचं आहे. तर आता आपण यामध्ये पाणी वापरणार आहे, तर आपण थोडं थोडं करून पाणी घालून घेणार आहे. तर हाताचा शिपका देऊन आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. पाणी जास्त लागत नाही म्हणून हातावर घेऊन थोडंसं शिपडून घ्यायचं आहे, असं पाणी घाला, डायरेक्ट पाणी घालू नका. तर आता हे बघा एकदम हलक्या हाताने मी हे पीठ मळून घेते आणि छान असं पीठ पटकन मळलं जातं. तूप घातल्यामुळे त्याला वेळ लागत नाही पीठ मळायला आणि मेन म्हणजे हाताला पण चिटकत नाही हे पीठ. तर तुम्ही बघू शकतात आपण छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे त्याचा आणि पटकन पण झालेला बघा, हाताला वगैरे काही पीठ राहत नाही, एकदम मस्त पीठ आपलं इथे मळून तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत आपण सारण भरून घेतोय तोपर्यंत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. मी आता हे झाकून ठेवलेलं आहे, साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण इथे सारण भरून घेणार आहे. त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे. इथे आपण बदाम घातले, काजू घातलेले आणि मनुका घातलेला आहे, त्यानंतर पिस्ता घातलेला आहे. हे सर्व आपल्याला तुपावरती छान असं परतून घ्यायचं आहे. जे तुमच्याकडे साहित्य आहे ते तुम्ही यामध्ये घालू शकता. चारोळेसुद्धा यामध्ये घातले तरी चालेल. आता हे तुपावरती छान असं खमंग भाजून घ्यायचे एक ते दोन मिनटं.
त्यामुळे त्याची चवसुद्धा छान लागते आणि म्हणून आपण हे दोन मिनटं आपण मस्त तुपावर ते भाजून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला पुढचं साहित्य घालायचं सुकं खोबरं, ते आपण किसून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात इथे एक वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, बारीक किसून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला हे गॅसवर थोडंसं भाजून घ्यायचं आहे तुपावरती. जसं आपण काजू बदाम ते ड्रायफ्रूट्स भाजून घेतले तसंच आपल्याला हे सुद्धा थोडंसं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामुळं काय होतं, ते लवकर खराब होत नाही खोबरं आणि ते टिकतं पण. त्यानंतर अर्धी वाटी गूळ घ्यायचं आहे. एक वाटीला आपण इथे अर्धी वाटी गूळ घेतलेले आणि हे सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपला गूळ वितळत नाही तोपर्यंत गरम करायचं आहे. आणि छान असा गूळ वितळलेला आहे आणि सुक्कं पण झालेलं आहे. आपलं इथे सारण असं छान असं तयार झालेलं आहे, तुम्हाला मी दाखवते एकदम मस्त. तर त्यानंतर आपल्याला इथे साठा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा एक चमचा मी मैदा घेतलेला आहे आणि इथे डालडा घेतलेला आहे. दीड चमचा घ्यायचा आहे आपल्याला. अजून मी अर्धा चमचा घेते एक चमचा टाकल्यानंतर. आणि आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघू शकतात. तर जसं आपण मिक्स करत जाऊ तसं तसं ते छान असं पातळ होणार आहे. तर असं चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता एकदम मस्त बॅटर आपलं हे तयार झालेलं आहे. बघा हा साठा एकदम परफेक्ट झालेला. त्यानंतर आपण जे पीठ भिजत घातलं होतं ते आपल्याला घ्यायचं आहे, ते थोडंसं मळून घ्यायचं आहे परत. आता आपण ते थोडंसं भिजल्यानंतर आपण थोडंसं हलक्या हाताने मळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकतात छान असं पीठ तयार झालेलं आहे, एकदम मस्त झालेलं आहे, मऊ झालेलं आहे. आता हे आपल्याला याचे चार भाग करून घ्यायचे. तर आता आपण हे पोळपाटावर थोडंसं लाटून घेऊ आणि त्याला छान असा आकार देऊन आपल्याला ह्याचे चार भाग करायचे. म्हणजे याच्या आपल्याला चार चपात्या लाटून घ्यायच्या आहेत, तर त्यासाठी याचे चार भाग करून घेतलेले आहे मी. आता हे छान असे गोल करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला त्याची एक एक चपाती आपण याची लाटून घेणार आहे. तर आपण सर्व ह्या पद्धतीने व्यवस्थित मळून घेऊ आधी, म्हणजे ते छान एकजीव होतील. या पद्धतीने आपण सर्व तयार करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त पीठ आपल्या इथे तयार झालेले आहे. सर्व गोळे ह्या पद्धतीने तयार करून घ्यायचे. तर आपले हे चारही गोळे आपले तयार करून झालेले बघा. आता हे आपल्याला एका साईडला ठेवून द्यायचे आणि एकच आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची बघा. तर आता एक एक करून आपण अशा सर्व चपात्या लाटून घेणार आहे. पातळ करायची आहे, जाड नाही ठेवायची, असे पातळ एकदम पातळ लाटून घेतलेली मी, जितकी लाटता येईल तितकी. आणि एका ताटामध्ये आपल्याला ही काढ.
काढून घ्यायचे आहे. आणि आपण बघा सगळ्या चपात्या लाटून घेतलेल्या आहे. तर ह्या चारही चपात्या आपण एका पोळपाटावर घालून घ्यायचे. तर पहिले ही चपाती आपण घालून त्यावरती आपण जो साठा बनवून घेतलेला आहे मैद्याचा आणि तुपाचा, तो पहिल्यांदी त्याचा लेअर द्यायचा आहे आपल्याला. इथे ह्या पद्धतीने पसरून घ्यायचे, बोटाने लावून घ्यायचे. नंतर दुसरं चपाती घ्यायची, त्यावरती सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने लावून घ्यायचं आहे. अशा तिन्ही चपात्याला आपण लावायचं आहे. तर बोटाने व्यवस्थित पसरून द्यायचं आहे. आता तीन चपात्यांना लावून घेतलेलं आहे. जी वरची चपाती आहे तिला आपण लेयर्स देणार नाही, ती तशीच ठेवायची आहे. आता बघा थोडासा साठा आपला वाचलेला आहे तसाच. तर आता आपण वरची जी चपाती आहे ती वरती तशीच ठेवायची आणि नंतर गोल गोल असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे आणि टाईट प्रेस करायचं आहे, त्यामध्ये हवा राहणार नाही. त्यानंतर या पद्धतीने गोल गोल आकार देऊन थोडंसं लांब लांबट करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची आपल्याला लाट्या पाडायच्या आहे. तर त्यानंतर आपल्याला ह्या चाकूने कापून घ्यायच्या आहे. तर मी तुम्हाला दाखवते ह्या साईडनी या पद्धतीने छोट्या छोट्या का पाडायच्या आहे, कारण की आपल्याला मोदकसाठी बनवायचं आहे तर छोट्या छोट्याच लागणार आहे. तर ह्या पद्धतीने आपण सगळं कट करून घेतलेलं आहे. तर आपल्या इथे लाट्या ह्या तयार झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या एका हाताने अशा प्रेस करून घ्यायच्या आहे. तर त्या कशा करायच्या मी तुम्हाला दाखवते. अशा हलक्या हाताने प्रेस करायच्या आहे, म्हणजे त्याचे लेयर्स खूप छान येतात आणि मोदकसुद्धा खुसखुशीत बनतो. तर आपण हे सर्व ह्या पद्धतीने करून घेतलेले बघा. आणि त्यानंतर ते एका भांड्यामध्ये सर्व ठेवून घ्यायचे. नंतर एक एक घेऊन आपल्याला हे लाटून घ्यायचे. छोटे छोटेच आपल्याला हे लाटायचे, जसं मोदकला पारीसाठी बनवतो ना सेम त्याच पद्धतीने. आता हे आपण ताटामध्ये ठेवून घेऊ आणि एक लाटीचं आपण लाटून घेणार आहे. आता हे लाटायचं आहे. तर आता बघू शकता तुम्ही हलक्या हाताने लाटायची आहे आणि छोटे छोटेच होणार आहे आणि छोटे छोटेच आपल्याला मोदकसाठी पाहिजे. आणि हे सर्व आपण आता हे लाटून घेऊ. लाटल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मोदक भरून घ्यायचे. तर आपण हे सर्व लाटून घेतलेले ह्या पद्धतीनेच. हे बघू शकतात मी ताटामध्ये सर्व लाटून ठेवलेले. त्यानंतर आपल्याला हे मोदक भरायचे. तर सारण तुम्ही बघू शकतात, सारणसुद्धा एक छान मस्त छान असं कोरडं झालेलं आहे, सुकं झालेलं आहे. याच पद्धतीने पाहिजे, म्हणजे ते खराब होणार नाही. तर एकदम मस्त सुकं झालेलं आहे. आता आपल्याला एक पारी घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. एक चमचा इतकं सारण घ्यायचं आहे आणि साईडने आपल्याला पाणी लावायचं आहे बोटाने. तर मी ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि बोटाने पाणी लावते आणि ह्या पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. छान अशा कळ्या पण पडतात, ओलं असतं ते चिटकतं पण, निघालं तर परत दाबून द्यायचं आहे ते.
कारण की आपण त्याला तूप लावलेलं आहे ते निघू पण शकतं, म्हणून त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावून आणि दाबून घ्यायचं आहे. नंतर आपण ह्या हलक्या हाताने असं शेप देऊन घ्यायचं आहे, प्रेस करायचं आहे. बघू शकतात कळ्या पण छान पडलेल्या आहे आणि मोदक पण मस्त आलेला आहे, अजिबात तुटलेला नाही आहे. बघा एकदम मस्त मोदक आपला इथे तयार आहे. ह्या पद्धतीने आपण हे सर्व मोदक बनवून घेणार आहे. पटपट बनतात, तुटत पण नाही आणि व्यवस्थित पण येतात. आता आपण इथे दुसरा पण बनवून घेऊ. मी तुम्हाला दुसरा पण बनवून दाखवते. झटपट आपले इथे मोदक होतात, जास्त वेळ लागत नाही बनवायला. तर साईडने आपल्याला पाणी लावून घ्यायचे, परत मी तुम्हाला दाखवते. साईडने पाणी लावल्यानंतर ह्या पद्धतीने बोटाने दाबून घ्यायचे, पटपट होतात. आणि ह्या पद्धतीने आपण हे सर्व मोदक तयार करून घेतलेले आहे. सर्व मोदक आपले इथे तयार आहे. हे मोदक महिनाभर टिकतात आणि मेन म्हणजे लवकर खराब होत नाहीये. तर आपण इथे बघा सर्व मोदक बनवून घेतलेले. आता हे आपल्याला तळून घ्यायचे. बघू शकतात मी तुम्हाला जवळून दाखवते किती सुंदर आकार आलेला आहे त्यांचा आणि गणपतीसाठी खूप छान आहे हे महिनाभर टिकणारे मोदक आहे. तर आता आपण हे तळून घेणार आहे. तर तेल तापण्यासाठी ठेवायचं आपल्याला साईडला. तेल छान तापलं की आपल्याला याच्यामध्ये तळून घ्यायचे. तेल जास्त कडकडीत नाही तापायचे आपल्याला, थोडंसं गरम झालं की मीडियम का लगेच आपल्याला याच्यामध्ये मोदक सोडायचे. खूप कडकडीत नाही तापवायचं नाही तर तो कच्चा राहील, वरतून तळला जाईल आतून तसाच कच्चा राहील. म्हणून आपल्याला हा थोडंसं तेल तापलं की मीडियम गॅसवर करायचं आहे आणि मीडियम गॅसवर हे मोदक छान असे खुसखुशीत तळून घ्यायचे. तर बघू शकतात मोदक एकदम मस्त तळले जात आहे. बघू शकतात फुगतात पण टाकल्यानंतर त्यांचा आकार थोडासा मोठा पण झालेला आहे आणि बघा दिसायला पण छान दिसत आहे. तुमच्या घरी हे गणपतीला नक्की ट्राय करून बघा. वाटल्यास आत्ताच करून ठेवा. गणपतीमध्ये तुम्हाला रोज नैवेद्य दाख दाखवण्यासाठी हा मोदक खूप छान आहे. किंवा पाहुणे वगैरे आले त्यांना खाण्याला देण्यासाठी सुद्धा प्रसाद म्हणून ते सुद्धा खूप मस्त आहे. तर आपण हे सर्व मोदक इथे तळून घेणार आहे. तर बघू शकतात कलर त्याचा चेंज होतोय, जसजसे आपण ते मोदक तळले जात आहे तसतसं आपला मोदक व्यवस्थित तयार होत आहे. तर आपण हे तळून झालेले बघा कलर एकदम सुंदर आलेला याचा आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि बाकीचे जे राहिलेले ते सुद्धा आपण इथे तळून घेऊ. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. एकदा बनवून ठेवा आणि दहा दिवस तुम्ही ही मोदकाची रेसिपी खाऊ शकतात किंवा नैवेद्याला सुद्धा देऊ शकतात. अशी रेसिपी आहे. खूप छान असे लेयर्स येतात, तसेच खायला पण खूप छान लागते. तर घरी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास तुमच्या शेजारी किंवा तुमच्या नातेवाईकांनाही नक्की शेअर करा, म्हणजे ते सुद्धा ही करून बघतील. तर मी तुम्हाला एक मोदक फोडून दाखवते. तर बघा खालून बघा त्याला एकदम छान असे लेयर्स आलेले आहे.
हे बघा किती पदरी लेयर्स आलेले, चार ते पाच पदरी इथे लेयर्स आलेले आणि तसेच खूप खुसखुशीत सुद्धा झालेले हे मोदक. जशी खारी लागते ना सेम त्याच पद्धतीने हे तयार झालेले. आणि घरी हे करून बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.